मित्रांनो, धबधब्यासारख्या पर्यटन स्थळी भेट देत असताना सावध राहिलं पाहिजे, अन्यथा आपली एक चूक आपले आयुष्य उद्ध्वस्त करू शकते. काही दिवसापूर्वी लोणावळ्यातील भुशी डॅम येथे वर्षाविहाराचा आनंद घेण्यासाठी गेलेल्या एका कुटुंबातील पाच जण जोरदार पाण्याच्या प्रवाहामध्ये वाहून गेले होते. तर ताम्हिणी घाट येथे एका तरुणाने धबधब्यामध्ये उडी मारली आणि जोरदार पाण्याच्या प्रवाहाबरोबर तो देखील वाहून गेला होता. या दोन्ही घटनांचे व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral झाले होते. पावसाळ्यात पर्यटक स्थळी भेट दिल्यानंतर योग्य काळजी घेतली नाही तर अशा घटना घडत असतात. वारंवार सांगून देखील अनेक लोक सावधगिरी बाळगत नाहीत आणि मृत्यूला आमंत्रण देत असतात. दरम्यान सध्या सोशल मीडियावरती अशाच एका थरारक अपघाताचा व्हिडिओ viral होत आहे. व्हिडिओ पाहून तुमच्या देखील अंगावर काटा आल्याशिवाय नक्की राहणार नाही. viral video तुम्ही पाहू शकताय, हा डोंगराळ भागातील असल्याचे दिसते, जिथे काही ट्रॅकर्स दिसत आहेत. डोंगरामध्ये ट्रॅकर्स बसून पुढे जाऊ शकतो एवढीच जागा आहे तिथे. एकीकडे ट्रॅकर्स हळूहळू बसूनच पुढे सरकत आहेत. व्हिडिओच्या पार्श्वभूमीमध्ये एका ठिकाणी पायऱ्यावरून एक महिला खाली जाताना दिसते. महिला अगदी सहजपणे चालते, तेवढ्या तिचा पाय घसरतो आणि ती थेट दरीमध्ये कोसळते. कोणाला काही समजण्याआधीच ती दरीत पडते, त्यामुळे कोणीही तिला वाचवू शकत नाही. थरारक अपघात कॅमेरामध्ये कैद झाला आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड चर्चेत आलेला आहे. व्हिडिओ नक्की कुठलाही अद्याप समजलेला नाही, पण हा व्हिडिओ बाहेरच्या देशातील असावा असा अंदाज नेटकऱ्यांनी वर्तवलेला आहे. व्हिडिओ पोस्ट करण्याचा हेतू लोकांना पावसाळी पर्यटनाच्या ठिकाणी भेट देण्यासाठी सावध करण्याचा आहे. पावसाळी पर्यटन स्थळे जेवढे मोहक तेवढे घातक असतात. सेल्फी किंवा रील्स पायी आपला अमूल्य जीव धोक्यात घालू नका. नसते धाडस करू नका. पावसाळ्यात पाण्याचा प्रवाह अचानक वाढू शकतो. खडक रस्ते शेवाळाने घसरडे होतात, त्यामुळे जीव धोक्यात घालू नका. सुरक्षिततेला प्राधान्य द्या. हा व्हिडिओ आपल्याकडचा जरी नसला तरी पावसात असे ट्रॅकिंग करताना धोकादायक असू शकतात. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि एस sassports या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.